सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तर खरं तर माझी लग्नाची घाई चालली, त्यामुळं यूट्यूबला शॉर्ट्स पण येत नाही आहेत आणि व्लॉग्स पण येत नाही आहेत. तर खरं सांगायचं तर माझ्या मोठ्या भावाचं लग्न आहे आणि त्याच्याच तयारीमध्ये मी लागली आहे. तर मी म्हटलं आज मेहंदी लावून घ्यावी, कारण लग्न जसं जसं जवळ येतं तसं तसं आपापल्याला आणि घरच्यांची पण कामं आपल्या जबाबदाऱ्या आपल्यावरच पडतात. त्यामुळं मी आज मेहंदी लावायचा निर्णय घेतला. आणि मेहंदी कशी भिजवली हे मी तुम्हाला आता व्हॉइस ओव्हरमध्ये सांगून टाकते, कारण की मी तेव्हा मेहंदी भिजवली जेव्हा पूनम घरी आली होती आणि तिनेच मला मेहंदी भिजवून दिली आणि तिने एवढी सुंदर मेहंदी भिजवून दिली. तर ती मेहंदी मी आदल्या दिवशी रात्री भिजवली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ज्योतीकडे लावायला घेऊन आले. तर मेहंदी कशी भिजवली त्याचं मी तुम्हाला सांगते. साहित्य पहिलं घेतलं, नूपूर मेहंदी घेतली, कारण मी दुसरी कुठली मेहंदी वापरत नाही. आणि मी खरं तर माझी ही फक्त तिसरी वेळ आहे केसांना मेहंदी लावायची, कारण माझे खूप ड्राय आणि असे फ्रीजी झाले होते केस, त्यामुळे मी मेहंदी लावायचा निर्णय घेतला. तर मी नूपूरची मेहंदी घेतली, ॲलोवेरा जेल घेतला, 4 ते 5 लवंगा घेतल्या, थोडीफार चहा पावडर घेतली, कढीपत्त्याची पाने आणि मेथीचे दाणे, हे सगळं एका ग्लासभर पाण्यामध्ये खूप चांगलं उकळवलं, निम्मं पाणी आटवून दिलं आणि ते पाणी पण वापरलं त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, ॲलोवेरा जेल घेतला, मोठी मोठी 2 पानं घेतली आणि ते मिक्सरमधनं काढली सालीसकट. 2 अंडी घेतली, त्यातला फक्त पांढरा पांढरा भाग टाकायचा, पिवळा भाग अजिबात टाकायचा नाही. हे सगळं मिक्स केलं. मला पूनमने मेहंदी कालवून दिली, मिक्स केलं आणि ते पण काळ्या कढईमध्ये मिक्स केलं. आता नेक्स्ट टाईम मी जेव्हा मेहंदी लावेल तेव्हा मी त्याचा व्हिडिओ नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि तिने मला अशी सुंदर अशी मेहंदी कालवून दिली छान प्रकारे, कारण तिचे केस खूप सिल्की सिल्की आणि तिच्या केसांचं मुळात गुपित असते की ती मेहंदी लावताना कधीच पाण्याचा वापर करत नाही. अंड आणि ह्याच सगळ्या गोष्टी ज्या तुम्हाला आता मी सांगितल्या त्या गोष्टी. तर तुम्ही अशा प्रकारे मेहंदी लावून बघा. ते पाणी खूप लाल होतं खरं, लवंगाचं, कढीपत्त्याचं, मेथीदाणे आणि चहा पावडर ह्याचं पाणी खूप जास्त लाल होतं, पण तेच खूप जास्त हेल्दी असतं केसांसाठी. कढीपत्ता तर तुम्हाला माहितीच आहे, केस वाढीसाठी आणि केस ज्यांचे पांढरे झालेत त्यांच्यासाठी खूप चांगला आहे, आरोग्यदायी आहे. त्यामुळं तुम्ही ते पाणी मेहंदी टाकताना भिजवताना वापरू शकता. काळ्या कढईमध्ये मेहंदी रात्रभर भिजवून द्यायची आणि दुसऱ्या दिवशी ती मेहंदी लावायची. त्यामुळं कढईचं जे लोखंडाच्या कढईतलं जे लोह असतं, काळी कढई म्हणण्यापेक्षा लोखंडाची कढई म्हटलं तरी चालेल, त्यात त्याचे लोह मेहंदीमध्ये उतरतं आणि ते केसांना खूप जास्त फायदेशीर आहे. त्यामुळं तुम्ही काळ्या लोखंडाच्या कढईमध्ये मेहंदी लावा. ती मेहंदी मी सकाळी सगळं आवरलं आणि मेहंदी घेतली आणि ज्योतीकडे आले. तिला पण फोन करून सांगितलं होतं मी मेहंदी लावायला येते, पटकन आवर. मग तिने पण सगळं तिची काम पटापटा आवरली, बाळाला झोपी घातलं, पण अर्धी मेहंदी झाली आणि बाळ उठलं.
पण तिला माहिती आहे मेहंदी कशी लावायची. आणि पहिली अजून एक गोष्ट सांगते ज्योतीबद्दल, जी तिची मेहंदीचा क्लास झालेला आहे. मेहंदीच्या हातावर नवरा नवरीची डिझाईन काढते, तिचा हे झालेला आहे क्लास. तर तुम्ही जर कुठं इथं पुण्याच्या एरियात असाल तर तुम्हाला कोण मेहंदीचा आर्टिस्ट वगैरे हवा असेल तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप छान प्रकारे मेहंदी काढते ती. आणि ह्या लग्नाच्या टायमिंगला पण मी तिच्याकडूनच मेहंदी काढणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्की बघा की मी मेहंदी कशी काढते आणि कशी माझी तयारी. हळूहळू सगळे व्हिडिओ येतील, कारण मी शॉपिंगसुद्धा केलेली आहे साड्यांची, अवनीच्या बाबांच्या कपड्यांची, अवनीची सगळी शॉपिंग झालेली आहे. तर त्याचा पण मी एक व्हिडिओ घेऊन येते. तर आता बोलूयात लग्नाविषयी. तर माझ्या मोठ्या भावाचं लग्न आहे आणि ते लग्न तमिळनाडूला आहे, कोइंबत्तूरला. मुलगी आपली जळगावचीच आहे, पण त्यांना तिकडं लग्न करायचं आहे. तर त्यांच्या म्हणण्यानुसार मग सगळे तयार झाले लग्नाला आणि तिकडे लग्न चालले. तर त्यासाठीच ही तयारी आहे. जय्यत तयारी म्हणायला हरकत नाही, पण त्यासाठी ही तयारी चालू आहे. अवनीचे कपडे पण आम्ही मुळचंदमधूनच घेतले. आमच्या तिघांचे कपडे पण मुळचंदमधूनच झाले. साडीही खूप छान मिळाली मला आणि खूप जास्त आनंद आहे सगळ्यांना हे लग्न होतं आहे याबद्दल खूप. आणि प्रत्येक बहिणीला अधिकार असतो ना आपल्या भावाच्या लग्नामध्ये नटायचा, तसंच मलाही आहे. म्हणून मी माझी स्वतःच्या जीवाची हौस मौज करून घेते. नंतर परत आहेच कामं, जबाबदाऱ्या, पण हे थोडे दिवस असतील जे आठवणीत राहतील कायम. आणि तर ज्योतीच्या आणि माझ्या गप्पा चालल्यात की लग्नाला गेल्यानंतर काय करायचं आहे, कसं करायचं आहे. तर तिचं सजेशन आहे मला की फोन खाली करून जा, फोटोज काढ, छान मज्जा कर. विमान प्रवास आहे आणि आमचा आयुष्यातला, तिघांच्याही आयुष्यातला पहिलाच विमान प्रवास आहे. त्याचेही व्हिडिओ नक्कीच येतील. आणि तुम्ही जे मला काही व्हिडिओला प्रतिसाद देताय, आता मी मध्ये नागदेवांचा व्हिडिओ टाकला होता जेव्हा माझ्या सासूबाई आल्या होत्या, त्यांना लग्नासाठी थांबा म्हटलं होतं, पण माझे जे सासरे आहेत शेतातली कामं पडली आहेत, त्यामुळे त्यांनी थांबायला नकार दिला. म्हटले कामं नसते तर नक्कीच थांबलो असतो, म्हणून त्यांना जास्त आग्रहही कुणी केला नाही की शेतातल्या कामांना नाही कसं म्हणायचं, घरी करायला कोणीच नव्हतं. ते अचानक असे भेट घेण्यासाठी आले होते आणि गेले ते. त्यांना वाटलं की शेतातली कामं वगैरे. आणि इथं ज्योतीची मेहंदी अशी लावून झालेली आहे. तर तुमच्याकडे आहे का अशी कोण मैत्रीण जी तुम्हाला असे पडत्या काळामध्ये मेहंदी लावते? इतकी छान मेहंदी लावली आहे तिने, मस्त सगळीकडनं सगळं भरून घेतलं आहे. कुठंच असं त्वचेवर मेहंदी नाही, म्हणजे चेहऱ्यावर वगैरे कुठेच मेहंदी नाही आहे. तर असं होणारे लग्न, सगळे व्हिडिओ हळूहळू पडतील. जेव्हा जेव्हा मला टाईम मिळेल तेव्हा तेव्हा मी नक्की व्हिडिओ तुम्हाला पोस्ट करेल. आणि बघा मेहंदी लावून झाली आहे, मस्त अशी मेहंदी लावून झाली. ज्योतीचे सगळे हात भरलेत दोन्ही पण, आणि बाळ रडत होतं त्यामुळे ती पटकन निघून गेली. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही नक्की या प्रकारे मेहंदी भिजवून बघा, तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आणि मला कमेंट करायला विसरू नका की तुम्ही ट्राय करून बघितलं आहे का, मेहंदीला रंग आला आहे का वगैरे. चला, श्री स्वामी समर्थ, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.